नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मला मिस्टरांनी चॅलेंज दिलं होतं की तू नेहमीच्या चहापेक्षा वेगळा चहा बनवायचा आणि टेस्ट वेगळी आणि चहा करण्याची पद्धत पण वेगळी पाहिजे. मग मी म्हणलं चला चला हो ठीक आहे, मी तुमचं चॅलेंज स्वीकारते, पण हो मी तर हो तर म्हणलं, पण कशा पद्धतीने करायचा? मग थोडं डोकं चालवलं, मग म्हणलं हा अरे हां, आपल्याकडे मिट्टीचे दोन भांडे येते आणि मग आपण कुल्हड चहा बनवूया. मग त्यासाठी मी पहिले ते मिट्टीचे दोन भांडे, एक मोठं पातेलं घेतलं, मिट्टीचे दोन भांडे त्या पातेल्यामध्ये ठेवले, दीड चमचा चहापत्ती टाकली, त्यानंतर तीन चमचे साखर घातली, त्यानंतर एक कपभर दूध त्याच्यामध्ये ओतलं. आणि आता चॅलेंज तर स्वीकारलं आहे, मग आपल्याला याच्यामध्ये तर चॅलेंज तर पूर्ण केलंच पाहिजे. मग त्याच्यानंतर तोपर्यंत मी मसाले तयार ठेवले चहाला फ्लेवर येण्यासाठी, कारण नुसता त्या मिट्टीच्या ह्याने तर चहाला टेस्ट येणार नाही आहे. त्याच्यानंतर परत मी एक कप पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि पाणी घातल्यानंतर आता हे सगळे मसाले आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. त्यासाठी मी दोन हिरव्या विलायची अशा टेचून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर त्या हिरव्या विलायची पण मी चहामध्ये घातल्या. त्यानंतर दालचिनीचे तुकडे पण असे बारीक करून घेतलेले आहेत, दालचिनीचा तुकडा तो पण चहामध्ये घातला आणि चहाचा मसाला थोडासा घेतला, तो पण चहामध्ये घेतला घातला. आणि त्याच्यानंतर मी अर्धा इंचापेक्षा जास्त अद्रक असं बारीक टेचून घेतलं होतं, ते अद्रक पण या चहामध्ये घातलं. अद्रक कधी खिसून घालायचं नाही, अद्रक नेहमी टेच असं कुटून घालायचं. आणि हे कुटून सगळं मी हे चहामध्ये घातलेलं आहे. आता मी एक चमचा घेतलेला आहे. आता हा चमचा कशासाठी, हा चमचा आपल्याला हलवायचा आहे. हे चमच्याने अधूनमधून चहा आणि ते मिट्टीचे दोन्ही पॉट, त्याच्यावरती चहा आपल्याला खालून वर वरून खाली असं करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या चहाला फ्लेवर चांगला येणार आहे, वास पण खूप छान येणार आहे आणि त्याच्यासाठी ते आपल्याला हलवायचं आहे. आणि आता मी मिडियम गॅसवरती चहा ठेवलेला आहे आणि खालीवर खालीवर हलवत राहायचं आहे याला. आता बघा हळूहळू हे चहाला चहाला आपल्याला कलर उतरायला लागलेला आहे आणि जसं जसं चहाला कलर येईल तसं तसं त्या मिट्टीच्या भांड्याचा पण वास असा त्या चहाला यायला सुरुवात होतो आणि सगळं फ्लेवर त्या चहामध्ये मिसळतात. आता मी गॅस फुल केलेला आहे. आता चहाला चांगली उकळी आलेली आहे. बघा चहाचा कलर पण छान झाला, चेंज झालेला आहे. आता चमच्याने परत चमच्याने चहा आपल्याला खालीवर खालीवर करायचा आहे, त्या मिट्टीच्या भांड्यावरती घालायचा आहे आणि ते हलवत राहायचं आहे एकसारखा. आणि त्याचं बघ कलर पण किती छान आलेला आहे त्याला आणि वास पण चहाचा खूप छान सुटला होता. आणि अशा प्रकारे मी अरे वा, मिस्टरचं म्हणले तू तर अगदी माझं दिलेलं चॅलेंज, मी तर मजाक केलं पण तू तो चॅलेंज अगदी पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडलं, तू तर सिरियसलीच घेतलं. म्हणलं हां, मी चॅलेंज घेतलेलं तर पूर्ण करणारच ना. आणि मग खरोखरच मी ही त्यांना कुल्हड चहा बनवून दिला. ते बघतच राहिले कशा पद्धतीने बनवते, कशी बनवते. आणि त्यांना मी अशा पद्धतीने दाखवलं की बघा, मी हे तुम्हाला दुकानात जसा कुल्हड चहा बनवून मिळतो तीच टेस्ट आणि तीच स्टाईल वापरून मी तुम्हाला हा कुल्हड चहा बनवून दिलेला आहे. तुम्ही चहा पिऊन मला टेस्ट सांगा की ह्या दुकानापेक्षा, बाहेरच्या चहापेक्षा ह्या घरच्या चहामध्ये वेगळं काय आहे. आणि चहा मी गाळला दुसऱ्या पातेल्यामध्ये आणि बघा कलर पण खूप छान आलेला आणि वास पण खूप छान सुटला होता चहाचासुद्धा. आपण असा मसाल्याचा वगैरे ते मिट्टीच्या ह्याचा आणि असा चहाला चहा ओतताना असा फेस पण खूप छान आलेला आणि असा चहा मला आवडतो. आणि ग त्यासाठी चहा पिण्यासाठी मी काचेचे ग्लास घेतले आणि मिस्टरांना पण हा चहा दिला आणि ते पण चहा पिऊन खुश झाले. वा रे वा, काय चहा.